हाय हॅलो नमस्ते, मी Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला हरभरा डाळीपासून भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी हरभऱ्याची डाळ 3 ते 4 तास भिजत घातलेली होती. तर आपल्याला हरभऱ्याची डाळ भिजत घातल्यानंतर एका साईडला ठेवूया आपण. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण घातल्यानंतर आपल्याला 10 ते 12 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. इथे मी तिखटाच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. आणि आलं घालायचं आणि आपल्याला ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी मिरची आलं लसूणाचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला डाळ घालायची आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घातल्यानंतर आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करून ही डाळ वाटून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर डाळ वाटल्यानंतर इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी घातल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी दोन्हीसुद्धा व्यवस्थित तेलामध्ये तडतडून घ्यायचे आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्तासुद्धा व्यवस्थित तडतडला की आपल्याला इथे मीडियम साईजचे मी 3 कांदे कट करून घेतले होते बारीक. तर आपल्याला कांदा घालायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. कांदा घातल्यानंतर आपल्याला तेलावर कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर इथे मी तेलावर कांदा व्यवस्थित परतून घेते. अगदी भन्नाट रेसिपी आहे, तुम्ही टिफिनसाठी करा किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी करा किंवा दुपारी करा, अगदी भन्नाट होते आणि खायलासुद्धा तेवढीच चविष्ट लागते. तर इथे पाहू शकता मी कांदा व्यवस्थित परतून घेतलेला आहे. कांदा परतत असताना आपल्याला हिंग घालायचा आहे आणि हिंगसुद्धा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण वाटलं होतं आलं लसूण मिरची ते घालायचं आणि ते सुद्धा आपल्याला कांद्यावर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतल्याने मिरचीचा तिखटपणा कमी होतो म्हणून व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर मिरच्या लसूण परतल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे आणि ते सुद्धा आपल्याला कांद्यावर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर परतल्यानंतर आपण जी डाळ वाटली होती आपल्याला ती डाळ घालायची आहे. तर इथे मी ती डाळ घालून घेते. अगदी भन्नाट लागते, तुम्ही ही प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता.
तर डाळ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. तर इथे मी व्यवस्थित डाळ मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी छान एकजीव डाळ अशी कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. तर मिक्स केल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने हरभरा डाळीची कधी रेसिपी केली का? केली असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर डाळ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आपल्याला डाळ व्यवस्थित हे शिजवून घ्यायची आहे. इथे मी 2 ते 3 वेळा डाळ हलवून घेतली होती, जेणेकरून आपली भाजी कढईला लागणार नाही. इथे मी थोडंसं पाणी घातल्यामुळे आपण ही भाजी भाकरी संग किंवा चपाती संग सुद्धा खाऊ शकतो. म्हणजे भाकरी संग चपाती संग खाल्ल्याने घास बसणार नाही, म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. शिजल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान हलवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला माझी आजची हरभऱ्याच्या डाळीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय, भेटूया पुन्हा असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.